करकोचा आणि खेकडा. एक करकोचा होता. तो त्याच्या शेजारील तलावातून मासे उचलून खात असे. मात्र जसा जसा तो मोठा होत गेला तसा तसा त्याला एक मासा पकडणे कठीण होऊ लागले. स्वतःचे पोट भरण्यासाठी त्याने एक योजना आखली. त्याने मासे, बेडूक आणि खेकडे यांना सांगितले की काही लोक तलावात भर टाकून पिके घेण्याचा विचार करत आहेत आणि त्यामुळे तलावात एकही मासा राहणार नाही. मला या गोष्टीचे वाईट वाटले आहे आणि मला तुम्हा सर्वांची उणीव भासेल, असेही त्यांनी सांगितले. मासे दुःखी झाले आणि त्यांनी करकोच्याला मदत करण्यास सांगितले. करकोच्याने त्या सर्वांना एका मोठ्या तलावात नेण्याचे वचन दिले. परंतु तो त्यांना म्हणाला, मी म्हातारा झालो असल्याने मी तुमच्यापैकी फक्त काहींनाच एकावेळी नेऊ शकतो. करकोचा माशांना एका खडकावर घेऊन जायचा, मारायचा आणि खाऊन टाकायचा. प्रत्येक वेळी जेव्हा त्याला भूक लागायची तेव्हा तो त्यातील काही माशांना खडकावर नेऊन खात असे. तलावात एक खेकडा राहत होता. त्यालाही मोठ्या तलावात जायचे होते. करकोच्याने बदल म्हणून खेकडा खाण्याचा विचार केला आणि त्याला मदत करण्यास तयार झाला. वाटेत खेकड्याने करकोच्याला विचारले, मोठा तलाव कुठे आहे? करकोचा हसला आणि माशांच्या हाडांनी भरलेल्या खडकाकडे इशारा केला. खेकड्याला समजले की करकोचा त्याला ठार मारेल आणि म्हणून त्याने पटकन स्वतःला वाचवण्याचा विचार केला. त्याने करकोच्याचा गळा पकडला आणि करकोच्याला मरेपर्यंत जाऊ दिले नाही. बोध: नेहमी प्रसंगावधान राहा आणि जेव्हा धोका असेल तेव्हा त्वरित योग्य कार्य करा.